मतदान देताना गावातला उमेदवार असेल तर गावाला देणार, बाहेरच्यांना देत नाही. म्हणलं आम्ही ठरवलं आमच्या गावात कोणाला येऊन देणार. बोलो काय झालं काय नाही, आम्ही उमेदवार देतो त्याला उभं करा. म्हणलं काय झालं? नाही म्हणलं आम्ही आपण त्यांना मतदान देत होतो, त्यांनी काय आमच्याकडे बघितलं, आता ठरवलं गावातलाच उमेदवार नाही, गावाने द्यायचा आणि त्याला निवडून आणायचा, गावात आम्ही प्रवेश पण देणार नाही, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली. असा निर्णय तुम्ही करून दाखवा. बाकी दादागिरी वगैरे आम्ही त्यातूनच मोठे झालो, आता फक्त पदावर गेलेलो आहे, त्यामुळे सुसंस्कृतपणा आहे, पण जावलीचा माणूस तेवढा चांगला आणि रगील पण आहे. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती करतो, एक कोर कमिटी करू, कदाचित 2-4 दिवसामध्ये निवडणुकीच्या पडघम वाजतील. आपण सर्व पक्षाची कोर कमिटी करू. हे नावं तुम्ही द्या, मी त्यात काय दुरुस्त करायचा करतो आणि एक ठरवूया, कोणताही उमेदवार देऊया, तो तुम्ही ठरवाल तो उमेदवार, कोणताही उमेदवार द्यायचा आणि तो उमेदवार निवडून आणण्याचा इतिहास तुम्ही घडवायचा, एवढं काम करायचं. आज फक्त सर्वांनी शपथ घेऊया. तुम्ही सांगितलं मी जरा व्यापात असणार आहे वगैरे, मी मोठ्या चिरंजीवाला बोलून ठेवलेलं आहे, त्याला तू इथं बसायचं, तर तुम्हाला संपर्कासाठी तो पाहिजे, तो तेजस इथं आहे, उभा राहा तेजस. तो मी शांत आहे, तो जालवादी आहे, पण त्याला सांगितलं तू शांत राहत जा. विठ्ठलराव वगैरे सगळे आहेत, पण इतिहास घडूया. माझी विनंती आहे हो, कोण जाऊ त्या माणसाला काय भेटलं म्हणजे लालसिंगराव काका होते, बिलारे गुरुजी होते, बीबी कदम होते, जीजी कदम होते, सगळ्यांनी काम केलं. फक्त छत्रपतींच्या काळापासून जावलीचा इतिहास फक्त आम्हाला माहिती आहे, त्यानंतर राजकारणात जावलीचा इतिहास कधी दिसला. अरे आपला माणूस मोठा होत असेल तर सगळ्यांना आनंद होत असतो. आणि आपला माणूस मोठा झाला, मी अजूनही जमीन सोडलेली नाही, मी अजूनही गणपतरावला ओळखतो, तिथून मागास बसलेल्या अजूनही सर्वांना ओळखतो. आणि आपण जागा धरू, जागा करू, जो उमेदवार देऊ तो निवडून आणायचा निश्चय करू. शपथ आहे तुम्हाला, तुम्ही सर्वांनी आणि माझ्या तरुणांनी ठरवलं ना, अशी झुंडच्या झुंड निघू ना, हे समोरच्याला मतदानाला संधीच भेटणार नाही, पैसे वाटले तरी तो निवडून येणार नाही, एवढं काम करण्याचं काम तुम्ही करा. एवढीच विनंती करायला आलो होतो. नंतर भाषणं होतीलच, नंतर चर्चा होतील, आरोप प्रत्यारोप होतील. आपण कोणाला टीका करायची, आपण फक्त जागलीचा स्वाभिमान जागा करायचा प्रयत्न करूया. माझ्यासाठी नव्हे, मी माझ्यासाठी म्हणत नाही, तुमच्या आशीर्वादाने जावलीचा इतिहास मी करणार हे देवीच्या साक्षीने सांगतो. महाराष्ट्रामध्ये जावलीचा इतिहास घडवण्याची ताकद या देवीच्या आणि तुमच्या आशीर्वादाने आहे. तो घडवणार म्हणजे घडवणार. तुम्हाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं नेतृत्व मी करून दाखवणार. पण ते करत असताना जावलीकर आम्ही काय करू शकतो एवढं दाखवा, एवढीच विनंती करायला आलेलो आहे. आणि मला अभिमान आहे, एक दिवसानंतर सुद्धा तुम्ही इतके लोक आलेले आहेत. आमच्या सगळ्यांची मला वाटतं आता विश्वास वाढलेला आहे. ही सुरुवात आहे आणि ही सुरुवात झाल्यानंतर राजीव काका कुडाळची बैठक घेऊ. ती झाल्या काय होऊन द्या, 10 लोक होऊन द्या, एक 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 गोळा करत आपण मोठे होऊ आणि निर्णय घेऊ. पण काही करून म्हसव्याची जिल्हा परिषद गट आणि गण आपण जिंकायचा हा विश्वास तुमच्या साक्षीने देतो. आणि काळजी करू नका, आता मी तुमच्यासाठी वेळ पण देईन, लक्ष पण देईन, तुमच्या सुखादुःखात पण येईन, तुमच्या अडीअडचणीला धावत जाईल आणि कोणी तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याला आडवं करण्यासाठी सुद्धा शशिकांत शिंदे एवढं तुम्हाला सांगतो, एवढंच सांगतो. त्यामुळे आलेल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. तुमच्यामुळे मी घडलेलो आहे, बाकी कोणामुळे घडलेलो नाही. मी बाकीच्यांना घडवलेलं आहे, पण तुमचं आयुष्यामध्ये मी कधीही ऋण विसरणार नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी तुमचा असेल. माझा स्वार्थ काय नाही, फक्त सामान्य माणसाला स्वाभिमानाने उभं राहावं, मान ताट करून जायला मिळावं, त्याला वाटलं पाहिजे मी या जावली तालुक्यातला मी माणूस आहे, मला कोणीतरी वाकवण्याचा प्रयत्न करत असेल तर मी बंड करू शकतो, एवढा इतिहास करण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.